नमस्कार मित्र हो, एन डी आरच्या वतीने वकील प्रशांत भूषण यांनी जर्मनीने मतदान यंत्राचा त्याग करून पुन्हा मतपेटीद्वारे निवडणूक घेण्याचा पर्याय निवडला आहे. भारतातही मतपे पेटीद्वारे मतदान घेतले पाहिजे असा मुद्दा मांडला. त्यावर सरन्यायाधीशांनी जर्मनीमध्ये सहा कोटी तर भारतात नव्वद कोटी मतदार आहेत याचा तुम्ही विचार केला आहे का, असा प्रश्न विचारला. आणि मतपेटीद्वारे मतदान घेऊन म्हणजे गुप्त मतदान पद्धती पूर्वी आपल्या भारतात होती तेव्हा कशा प्रकारे धांदली होत होती, मतपेट्या कशा पळवल्या जात होत्या, लोकांना कसं धमकवलं जात होतं, हे सगळं त्यांनी सविस्तर सांगितलं. तेव्हा हा विषय फार पूर्वीपासून सगळे विरोधी पक्ष, मग आज सत्तेत असणारा पक्ष काल विरोधात होता आणि आजचा विरोधी पक्ष उद्या सत्तेत येईल, ह्या सगळ्यांनी हे आक्षेप वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेले आहेत. पण मोदी आल्यापासनं दहा वर्षापासून काँग्रेस सतत ई व्ही एमवर प्रश्न विचारत आहे. तरीसुद्धा जर बघितलं तर ही शंका दूर व्हावी म्हणून निवडणूक आयोगाने सगळ्या विरोधी पक्षांना किंवा सगळ्या पक्षीय पुढाऱ्यांना ई व्ही एम कसं काम करतं हे प्रात्यक्षिक दाखवलं, पण तरीही विरोधी पक्ष त्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. आणि जर्मनीच्या ग्लोबलच्या धर्तीवर पुन्हा पुन्हा खोटं बोलून तेच त्याच गोष्टी हे लोक सांगत असतात. पण आज कोर्टाने किंवा पूर्वी कोर्टाने तीन चार वेळा हा निकाल दिलेला आहे, स्पष्टपणे नाकारला आहे, पण तरीही लोक कोर्टात जातात. आणि प्रशांत भूषणसारखे नामवंत वकील तर हे कामात निष्णात आहे. हे सतत सत्तेवर असणाऱ्या पक्षावर वेगवेगळ्या पद्धतीने कोर्टात खटले दाखल करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने सरकार कसं चुकीचं वागत आहे किंवा सरकार कसे चुकीचे कायदे करत आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीने मतदारांमध्ये भ्रम तयार करणे किंवा त्यांच्या मनात शंका उत्पन्न करणे, जेणेकरून आम्ही सशक्त आहोत, आम्हाला मतदारांचा पाठिंबा आहे किंवा भारतीय लोक आमच्या पक्षाची विचारधारा मानतात, पण या यंत्रणा आम्हाला निवडून येत नाही देत नाही, अशा पद्धतीचा हा प्रचार सगळीकडे विरोधी पक्ष सतत करत असतात. आता कुठल्याही विरोधी पक्षाचं नाव घेत नाही, पण तो कालचा B J B J P असेल किंवा आजचा काँग्रेस, अशाच पद्धतीने हे सगळीकडे चालू आहे.
मग अशा वेळेस जर खरं तर विचार केला तर असं आपल्या लक्षात येईल की ही सगळी एक नीती आहे की जी इलेक्शन लागल्यानंतर सतत वापरण्यात येते. जेव्हा विरोधी पक्षावाल्यांना असं लक्षात येतं की आपला पराजय होत आहे, तेव्हा अगोदरच ही सगळी नियोजन पार पाडत हे लोक वेगवेगळ्या पद्धतीने अशा यंत्रणावर शंका उपस्थित करतात. कधी कधी म्हणतात की सरकारने सरकारी चा वापर केला, सरकारी यंत्रणेचा वापर केला, कधी म्हणतात पैशाचा वापर केला, कधी म्हणतात लोकांना धमकवलं, कधी म्हणतात धर्माच्या नावाने मतं मागितली. अशा पद्धतीने हे आजवर चालू आहे. पण हे सगळं करूनही जेव्हा त्यांचा पराजय होतो तेव्हा पण पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी हे लोक सांगत असतात. पण अशा पद्धतीने हे सगळं करण्यापेक्षा जर हे लोक नीट मतदारापर्यंत गे गेले, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली, त्यांना काय हवं हे जर बघितलं आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं लोकांचा नक्कीच ह्या पक्षांवर विश्वास बसेल, मग ते कुठलेही असोत. आणि जर एक विशिष्ट पद्धतीने लोकांना हवा असणाऱ्या गोष्टी आम्ही पुरवू किंवा सत्तेवर आल्यानंतर आम्ही अशा पद्धतीने चांगलं काम करू किंवा मागचं आम्ही अशा पद्धतीने चांगलं काम केलं की जेणेकरून लोकांना खूप त्याचा फायदा झाला. वेगवेगळ्या कायद्याने आपण गरीब, दलित, वंचित जे जे काही समाज असेल त्या समाजाला आम्ही जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न केला असं न सांगता किंवा आम्ही सत्तेवर आल्यावर ह्या ह्या गोष्टी करू असं नाही सांगता फक्त सत्तेवर असणाऱ्या पक्षावर टीका करायची आणि वेगवेगळ्या पद्धतीने कधी सूटबुटाचे सरकार म्हणायचे, कधी वेगवेगळ्या दंगलीवर दोषारोप करत त्या नेत्याला बदनाम करायचं, असा प्रकार सगळीकडे चालू आहे आणि हा असाच चालू राहील. यालाच खरं राजकारण म्हणतात. हरकत नाही, जर अशा पद्धतीने राजकारण करत असेल तरी काही हरकत नाही, पण लोकांना भ्रमात ठेवणं, लोकांची दिशाभूल करणं की लोकांना चुकीचं काहीतरी सांगून जे अज्ञानी आहेत, जे अल्प विचारी आहेत किंवा जे अडाणी आहेत, ज्यांना फारसं राजकारण किंवा समाजकारण किंवा जे समाजात बाहेर फिरत नाही अशा लोकांचा चटकन ह्या गोष्टीवर विश्वास बसतो आणि त्यामुळे एक प्रकारचा भर भ्रम तयार होऊन ते लोक चुकीचं मतदान करतात किंवा मतदानात जात नाही. अशा वेळेस हे सगळं लोकशाहीचंच नुकसान होतं. तेव्हा या सगळ्या पक्षांनी याचा व्यवस्थित विचार करून जेव्हाही मतदार असेल किंवा जेव्हाही निवडणूक असेल तेव्हा सकारात्मकरित्या प्रचार करत किंवा आपल्या कामाची पावती देत किंवा आम्ही अशा गोष्टी करू हे सांगत यांनी मतं घेतल्यास फारच उत्तम होईल. त्याने लोकशाही दृ सुदृढ होईल. लोकांच्या मनात लोकशाहीविषयी आदर राहील आणि जास्तीत जास्त लोक मतदानाला निघतील. असं जर केलं तर मला वाटतं हे सगळ्यात योग्य आणि चांगलं पाऊल ठरेल. तेव्हा हे पुन्हा पुन्हा या चुकीच्या गोष्टी किंवा ई एमसारख्या गोष्टीवर शंका व्यक्त करून उगीचच वेळ घालवणं किंवा लोकांना भ्रमित करणं हे विरोधी पक्षांनी सोडून दिलं पाहिजे आणि व्यवस्थित पद्धतीने प्रचार करत मतदान कसे आपल्या बाजूने येईल, लोक कसे आपल्याला मतदान करतील हे बघितलं तर उत्तम होईल. नमस्कार.